कोल्हापुरातील अरिहंत पार्क वर्षानगर परिसरात महापालिकेच्या वतीनं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प प्रदूषणात भर घालणारा असून त्यातून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही, असा इशारा प्रकल्पविरोधी कृती समितीनं रविवारी झालेल्या बैठकीत दिला. शिवाय या परिसरातील तोडलेली झाडं पुन्हा लावावीत अशी मागणी करण्यात आली. कोल्हापुरातील अरिहंत पार्क वर्षानगर परिसरात उभारण्यात येणाऱ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला स्थानिक नागरिकांनी विरोध करायला सुरुवात केली आहे. या जागेवर भाजी मंडईचं आरक्षण होतं, पण आरक्षण हटवून सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारला जाणार आहे. त्यासाठी नागरिकांची दिशाभूल करून सुमारे 150 निलगिरी वृक्षांची कत्तल केली. या प्रकल्पामुळं हवा आणि ध्वनी प्रदूषण होणार असल्यानं इथल्या नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध केलाय. त्यातून कोल्हापुरात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाविरोधी कृती समितीसुद्धा तयार झाली आहे. रविवारी वर्षानगर परिसरातील स्थानिक नागरिकांची बैठक झाली. त्यावेळी महापालिकेच्या धोरणावर कडाडून टीका झाली. नागरिकांना विश्वासात न घेता भाजी मंडईचं आरक्षण डावलून महापालिकेनं नागरिकांची फसवणूक केली आहे. या प्रकल्पामुळं शांतता नष्ट होणार असून महापालिकेनं जबरदस्तीनं प्रकल्प लादला तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला.
एक म्हणजे पहिल्यांदा ह्याच्यातनं जे ग्रीन गॅसेस इव्हॉल्व्ह होतात किंवा बाहेर पडतात, त्यामुळे आता जी लहान मुलं आहेत, मोठ्यांचे तर आहेत, लहान मुलांच्यात भयंकर ॲलर्जिक प्रॉब्लेम होऊ शकतात. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातनं जो आवाज बाहेर पडतो त्यामुळे नॉईज पोल्युशन होतं. आपल्या कानाची क्षमता एक ठरलेली असते आणि हा दिवस रात्र 75 डेसिबल एवढा हा आवाज चालू राहणार आहे आणि त्यामुळे साधारण एक 4 ते 5 किलोमीटर अंतरातले जे काही रहिवासी आहेत, अरिहंत पार्क आहे, वर्षानगर आहे, जे काही रहिवासी आहेत त्या सगळ्यांना ह्याचा दिवस रात्र त्रास होणार आहे. तर असा हा प्रकल्प होऊ नये याच्या
इथं STP प्रकल्प रद्द व्हावा ह्याच्या मीटिंगसाठी आलेली आहे. हा तर सगळ्यांनी सांगितलं आहेच की तो चांगला नाही आहे, पण तिथं भाजी मंडईचं आरक्षण असताना सुद्धा त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून हे झाडतोड केलेली आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज लढा आम्ही सगळ्यांनी ठरवले की अमल mahadik साहेब किंवा आबिटकर साहेब ह्यांना भेटून ह्याच्या विरोधात सगळं करायचं, हे असं आत्ता मीटिंगमध्ये ठरलेलं आहे.
प्रस्तावित सांडपाणी प्रकल्पामुळं आमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. या बैठकीला किशोर खानविलकर, माजी नगरसेविका रुपाराणी निकम, महेश वासुदेव, भूपाल शेटे, प्रशांत गायकवाड, जे. बी. बाचुळकर, स्मिता सावंत, शेखर मंडलिक यांच्यासह नागरिक उपस्थित होते.